नमस्कार, मी Krishna Bhanuse, founder Being Blissful आणि आपल्या या मॅनिफेस्टेशन जर्नी मधल्या डे टू मध्ये तुमचं मी स्वागत करतो. मित्रांनो, या डे टू मध्ये आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्वाचा भाग तो म्हणजे आपलं हेल्थ. याला कसं मॅनिफेस्ट करायचं याबद्दल आपण साधारणतः आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हेल्थ मॅनिफेस्ट करण्यासाठी बऱ्याच लोकांना वाटतं की मला जिम करावी लागेल, मला हेल्दी हॅबिट्स अंगीकारावे लागतील, मला साधारणतः चांगली डाएट घ्यावी लागेल, मला व्यायाम करावा लागेल. हे सगळं गरजेचं आहे, मात्र पुरेसं नाहीये. ज्याप्रमाणे आपण पाणी पिऊन साधारणतः जिवंत राहू शकत नाही, पाणी आपल्यासाठी अत्यावश्यक आहे, फक्त पाण्यावरती आपण जिवंत राहू शकत नाही. त्याचप्रमाणे हेल्थला अट्रॅक्ट करण्यासाठी एक्सरसाइज, याचबरोबर तुमचं हेल्दी हॅबिट्स, यासोबतच तुमचा हेल्थ माइंडसेट गरजेचा आहे. आणि हा हेल्थ माइंडसेट सुरू होतो आपल्या दिवसाच्या सुरुवातीपासून. मित्रांनो, आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात सकाळी उठल्याबरोबर I am healthy, I am fit, मी आरोग्यवान आहे, मी स्ट्रॉंग आहे, मी आरोग्य माझं आरोग्य खूप परफेक्ट आहे, I am healthy and fit, I am healthy and fit या प्रकारच्या अफर्मेशन्सनी तुमच्या दिवसाची तुम्हाला सुरुवात करायची आहे. साधारणतः लॉ ऑफ अट्रॅक्शन मधला मॅक्सिमम ज्या गोष्टी आहेत ना त्या एनर्जी आणि फोकस या दोन कॉन्सेप्टवरती डिपेंड आहे. असं म्हटलं जातं की energy flows where your focus goes. So तुम्ही जर तुमच्या सबकॉन्शियस माइंडला वीस पंचवीस वेळेस अफर्मेशन्स लिहून जर तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला दररोज आठवण करून दिली की yes, I am healthy, I am fit, I am healthy, I am fit, तर खूप जास्त शक्यता आहे की तुमच्या हेल्दी बॉडी मिळवण्याच्या जर्नीमध्ये तुमचा गोल तुम्ही खूप लवकर प्राप्त कराल. सो मित्रांनो, ही होती आजची आपली हेल्थ मॅनिफेस्ट करण्याची टीप. तुमच्या दिवसाची सुरुवात अशा अफर्मेशन्सनी झाली पाहिजे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या हेल्थच्या बाबतीमध्ये अतिशय तुम्हाला हवा असणारा पॉझिटिव्ह रिझल्ट अफर्मेशन मध्ये बोलतोय. आणि दुसरी गोष्ट, साधारणतः हेल्थ मॅनिफेस्ट करण्यासाठी किंवा कुठलीही गोष्ट मॅनिफेस्ट करण्यासाठी जर तुम्ही आज तुमच्या आजारी शरीराला तंदुरुस्त शरीर म्हणून करण्याचा विचार करताय तर शंभर टक्के तुमचं जे व्हिज्युअलायझेशन आहे, तुमच्या मनामधले जे विचार आहे, तुम्ही अगदी फिट असताना कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज करतायत त्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला दररोज सकाळी व्हिज्युअलाइज करायच्या आहे. साधारणतः तुम्हाला टेन मिनिट अफर्मेशन रायटिंग आणि अफर्मेशन म्हणण्यासाठी आणि टेन मिनिट व्हिज्युअलायझेशनसाठी काढून ठेवायचे आहेत. मित्रांनो, हे वीस मिनिट जर तुम्ही ट्वेंटी वन डेज फॉलो केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये मिरॅकल तुम्ही एक्सपिरियन्स करायला लागाल. ही होती हेल्थ अट्रॅक्ट करण्याची टिप. मी Krishna Bhanuse, founder Being Blissful, तुमची रजा घेतो आणि परत एकदा सांगेल की या मॅनिफेस्टेशन चॅलेंजमध्ये कुठल्या लाईफमधल्या एरियात तुम्हाला मॅनिफेस्ट करायचंय, काय अट्रॅक्ट करायचंय हे कमेंटमध्ये नक्की लिहून टाका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला नक्की याला शेअर करायचं आहे आणि मला फॉलो करायचं आहे. बीइंग ब्लिसफुलच्या माध्यमातून मॅनिफेस्टेशन आणि आकर्षणाचा सिद्धांत मॅक्सिमम मराठी भाषिक लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या मिशनवरती आहे. या मिशनमध्ये तुम्ही पण सहभागी होऊ शकता, फक्त एक शेअर बटन क्लिक करून. Thank you.